नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. धुळे महानगरपालिका आवारात दिनांक 8/2/18 रोजी फ्रीस्टाईल हाणामारी, पोलिसांचा वेळेस हस्तक्षेप, अनर्थ टळला. देवपुरातील एका नगरसेवकाच्या वॉर्डात सुरू असलेल्या कामाबाबत सोशल मीडियावर करण्यात आलेल्या टिप्पणीच्या वादातून आज धुळे महानगरपालिका आवारात दुपारी फ्रीस्टाईल हाणामारी झाली. या मारहाणीचे कारण कळत नसल्याने दोन्ही गटांना आवरण्याचा प्रयत्नही झाला, मात्र वाद मिटवण्याऐवजी अधिकच वाढला. तथापि पोलिसांनी वेळीच महापालिका आवारात येऊन दोन्ही गटातील सदस्यांना पोलीस ठाण्यात घेऊन गेल्याने मोठा अनर्थ टळला. देवपुरातील काँग्रेसचे नगरसेवक इस्माईल पठाण यांच्या वॉर्डात पाणी पाईपलाईनचे काम सुरू आहे. लाईन लिकेज झाल्याने तौसिक खाटीक याने सोशल मीडियावर पोस्ट टाकून नगरसेवक पठाण काम करीत नसल्याचे म्हटले होते. यामुळे इस्माईल पठाणसह त्यांच्या दोघं मुलांना राग आला होता. दुपारी 12 वाजेच्या सुमारास दोन्ही मुले इम्रान आणि इम्तियाज या दोघांसह महापालिकेत आले होते. कामानिमित्त तौसिक खाटीकही दोन मित्रांसह त्या ठिकाणी आला. त्या दोघांनी विचारणा केली, त्यावरून वाद झाला. अनेक शौकिकांनी या घटनेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केले होते. तर मनपा आवारात असलेल्या वृत्तपत्र छायाचित्रकारांना अन्यथा शोध बातमीसाठी फोटो मिळाले होते.